सालाबादप्रमाणे जगतज्योती महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती जन्मोत्सव महामंडळाची नियोजन बैठक रविवारी बाळीवेस येथील मल्लिकार्जुन मंदिरात ट्रस्टी अध्यक्ष प्रवीण दर्गो पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या कार्यक्रमाची सुरुवात महात्मा बसवेश्वरांच्या पूजन मान्यवरांच्या हस्ते करून बैठकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी नगरसेवक किरण देशमुख, विनोद भोसले, अमोल शिंदे, वीरेश उंबरजे, सागर हिरेहब्बू, आशुतोष वाले, मल्लू पाटील, गणेश साखरे, योगेश जम्मा, प्रवीण दर्गो पाटील, माजी उत्सव अध्यक्ष संदीप दुगाने यांची प्रमुख उपस्थिती होती व तसेच मंडळाच्या कार्यकारिणीपदी निवड करण्यात आली. अध्यक्षपदी सिद्धार्थ सालक्की, उपाध्यक्षपदी सागर हुमनाबादकर, सिद्धाराम नागशेट्टी, समर्थ बिराजदार, दादा गुळसकर, सचिवपदी शिवशरण साखरे, कार्याध्यक्ष शैलेश वाडकर, शरद गुमटे, सहसचिवपदी आकाश माकाई, प्रेम भोगडे, खजिनदार समर्थ हटकर, मिरवणूक प्रमुख वैभव बिराजदार, रविकुमार अतनुरे, विकास हिरेमठ, पूजा प्रमुख सोमनाथ आवजे, शांतेश स्वामी, सहकार्याध्यक्षपदी शुभम हचनाळे, प्रसिद्धी प्रमुख रोहित इटगी, संकेत विभूते या सदस्यांची निवड करण्यात आली. सदर प्रसंगी मागच्या वर्षी मध्यवर्ती महामंडळात सहभागी होऊन जयंती उत्सव यशस्वीपणे पार पडल्याबद्दल सर्व मंडळांचा सन्मान चिन्ह देऊन विशेष सत्कार करण्यात आला. या बैठकीमध्ये बसवेश्वर जयंती उत्सव साजरी करण्यासंदर्भात विविध विषयांवर चर्चा करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शांतेश स्वामी व आभार प्रदर्शन मंडळाचे ट्रस्टी शिवराज झुंजे यांनी केले. जास्तीत जास्त मंडळांनी सहभागी होऊन बसवेश्वर जयंती शांततेत व समाजोपयोगी उपक्रमाने साजरी करावी असे आवाहन उत्सव अध्यक्ष सिद्धार्थ सालक्की यांनी केले.
जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंतीच्या निमित्त दोन हजार चोवीस ह्या ह्या उत्सव उत्सवानिमित्त मला उत्सव अध्यक्ष केल्याबद्दल मी सगळं सगळे मान्यवर व ट्रस्टी लोकांचे आभार मानतो व ह्या वर्षीचा मिरवणूक सगळे चांगल्या प्रकारे जावं ही मी ग्रामदेव सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो व ह्या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा जास्त आनंदात व्हावं ही मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंती उत्सवानिमित्त आज दोन हजार चोवीसच्या पदाधिकारी निमित्त आज बैठक, नियोजन बैठक आज आदरणीय किरणजी देशमुख आणि देशमुख अ, विनोद भोसले आणि अमोल बापू शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत व माजी अध्यक्ष संदीप दुगानेजी यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक झाली. त्या बैठकीत अ, आपले अ, मंडळाचे अध्यक्षपद आज यावर्षी दोन हजार चोवीसचे अध्यक्षपद श्री सिद्धार्थ सालकी यांची निवड झाली. त्या निवडीबद्दल आम्ही या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि यावर्षी दरवर्षीप्रमाणे अ, नऊ तारखेला पाचशे महिलांचा कलश सोहळा त्या ठिकाणी बसवेश्वर महा महाराजांच्या पुतळ्याला पंचामृत अभिषेक होणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी दोन अ, दहा तारखेला तर अ, शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्यापर्यंत भव्य अशी अ, मिरवणूक या ठिकाणी सोलापुरात अ, बघण्याजोगी मिरवणूक अ, या ठिकाणी निघणार आहे. तर अ, सर्व सद्भक्तांनी, बसवभक्तांनी दहा अ, तारखेला सर्वांनी सायंकाळी पाच वाजता अ, शिवाजी महाराजांच्या अ, अश्वारूढ पुतळ्यापाशी सर्वांनी उपस्थित राहावे ही सर्व सद्भक्तांना व बसवभक्तांना विनंती करतो. धन्यवाद.